Amravati येथील कठोरा परिसरातील पोटे आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य श्यामसुंदर भुतडा यांच्यावर नर्सच्या तक्रारीवरून बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. श्यामसुंदर भुतडा यांनी महाविद्यालयातील एका नर्सला मेट्रेनपदी बढती नेण्याचे आमिष देऊन 2022 पासून लैंगिक शोषण केले. एवढेच नव्हे तर नंतर सदर महिलेला तिच्या तरुण मुलीला शरीर सुखासाठी आपल्याकडे पाठव अशी मागणी डॉक्टर भुतडा यांनी केली. सदर महिलेने त्याला तक्रार देताच या महिलेला नोकरीवरून कमी करण्यात आले. या घटनेची तक्रार नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात दिली. यावरून प्राचार्य श्यामसुंदर भुतडा यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. महाविद्यालयानजीक असलेले डॉक्टर भुतडा यांच्या घराची पोलिसांकडून फॉरेन्सिक तपासणी देखील करण्यात आली. या घटनेने शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. आरोपी प्राचार्य भुतडा हे सध्या फरार असून त्यांना अटक करण्यासाठी पोलीस पथक रवाना झाले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली.
यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भुतडा म्हणून आहेत, ते या आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये जबाबदारीच्या पदावर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी या फिर्यादी महिलेला वारंवार तुला पदोन्नती देतो, तिच्याकडे जे काही क्वालिफिकेशन आहे, ती स्टाफ नर्स होती आणि तिच्या क्वालिफिकेशननुसार शैक्षणिक तुला पदोन्नती देतो असं म्हणून वारंवार तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करून तिच्यावर अत्याचार केलेले आहेत. या प्रकरणी सदर महिलेने आमच्याकडे तक्रार केल्यानंतर दिनांक 20/9/25 रोजी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता 64(2)(m) आणि 351(2) प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर आरोपीने तिच्या मुलीला देखील शरीर सुखासाठी पाठवण्याची मागणी केली असं काही तक्रार आहे का?
हा, असं तिने तक्रारीत सांगितलेलं आहे, परंतु ती त्याच्यावर ठाम होती की मी काय असं माझ्या मुलीला वगैरे तुमच्यापर्यंत आणणार नाही, त्यामुळे तिने तसं काही मुलीबाबत काही गैरप्रकार झाल्याची तक्रार केली नाही, परंतु ते मागणी मात्र आरोपी केली. नाही, आरोपी अजून अटक नाही, आरोपीचा शोध चालू आहे. नाही, आता या सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, आम्ही ते तपासात निष्पन्न करू. मुळात गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला आहे आणि नांदगाव पेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी तपास करत आहेत.